18 वर्षापूर्वी जमीन खरेदी केली, सातबाराच्या उतार्यावर नोंद केली नाही, तोपर्यंत मिळकतीचे मालक मयत झाले. त्यांच्या वारसांनी वारस नोंद करून घेतली व ती मिळकत त्रयस्थ व्यक्तीला विक्री करून टाकली. त्या त्रयस्थ खरेदी घेणाऱ्याने त्या मिळकतीची वहिवाट चालू केली. सध्या कब्जा वारसांनी ज्यांना खरेदी दिलेला आहे त्या खरेदीदाराचा आहे. पहिल्या खरेदीदाराला जमीन मिळेल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा एखाद्या मिळकतीचे खरेदी खत होते तेव्हा त्या खरेदी खताने खरेदी घेणारास त्या मिळकतीची मालकी व कब्जा प्राप्त होतो. ती मिळकत त्या खरेदी घेणाऱ्याने मालकी हक्काने वहिवाट करणे, स्वतःचे नाव मिळकतीच्या उतार्यावर नोंदवून घेणे आवश्यक असते. परंतु मिळकतीच्या उतार्यावर नाव नोंदले नाही म्हणून त्याचा गैरफायदा घेऊन जर उतार्यावर नाव असलेल्या पूर्व मालकांनी अन्य त्रयस्थ व्यक्तींना खरेदी खत किंवा अन्य प्रकारचे दस्त लिहून नोंदवून दिले तर त्या दुसऱ्या खरेदीदाराला त्या मिळकतीची मालकी प्राप्त होत नाही. आता प्रश्न राहिला कब्जाचा, तर जर पहिल्या खरेदीदाराने खरेदी खत झाल्या झाल्या त्या मिळकतीचा कब्जा घेतलेला नसेल व खरेदी घेणार सोडून मूळ मालक असो किंवा मूळ मालकांनी किंवा त्यांच्या वारसांनी त्रयस्थ व्यक्तीला खरेदी दिल्यानंतर त्या त्रयस्थ खरेदीदाराने कब्जा घेतला असेल तर असा कब्जा हा पहिल्या खरेदीदाराच्या समक्ष सतत उघडपणे 12 वर्षापेक्षा जास्त असेल तर ज्यांचा कब्जा आहे ते विरुद्ध कब्जाने मालक झाले असे म्हणू शकतात. परंतु तो कब्जा जर 12 वर्षापेक्षा कमी कालावधीमधील असेल तर पहिला खरेदीदार मालकी हक्काने त्यांच्याकडून कब्जा मागू शकतो. त्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये कब्जा मागण्याचा दावा दाखल करावा लागतो. त्या दाव्यामध्ये आदेश झाल्यानंतर माननीय न्यायालयाचे प्रतिनिधी यांच्यामार्फत कब्जा काढून दिला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा.